नमस्कार, सर्वप्रथम माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे वरदलक्ष्मी व्रत. आज आपण पाहणार आहे वरदलक्ष्मी व्रत, त्याची पूजा कशी करायची. तर आज मी पूर्ण वरदलक्ष्मी पूजेची तुम्हाला माहिती सांगणार आहे. वरदलक्ष्मी व्रत हे पार्वती पार्वती मातेने एका म्हणजे कुष्ठरोग्याला सांगितलेलं व्रत आहे. तर हे व्रत सुहासिनींनी करायचं असते. सौभाग्याची प्राप्ती होण्यासाठी या व्रताचा हे व्रत केलं जातं आणि ध धनसंपदा टिकून राहण्यासाठी हे व्रत केलं जातं मैत्रिणींनो. म्हणजे सोळा शृंगारावर हे व्रत केलं जातं. ही व्रतलक्ष्मी जी आहे ही सोळा शृंगार केलेली महालक्ष्मी आहे. जसं आपण अष्टलक्ष्मीची पूजा पाहिली त्याचप्रमाणे ही पूजा आहे, फक्त ते थोडेसे पूजेची मांडणीत फरक आहे त्या. आणि या ही पूजा जास्त साऊथमध्ये खूप केली जाते. साऊथमध्ये सरासरी ही पूजा जास्तीत जास्त प्रमाणात केली जाते. आपल्या आपल्या इकडे थोड्याफार कमी प्रमाणात केली जाते. तर दरवर्षीप्रमाणे श्रावण महिन्यात वरदलक्ष्मी व्रताचा हा एक दिवस तर शुक्रवार पडतोच. तर त्या दिवशी आपल्याला हे व्रत करायचं असते. एका दिवसाचं हे व्रत आहे. जो पौर्णिमेच्या आधी म्हणजे रक्षाबंधनाच्या आधी जो शुक्रवार पडते त्या दिवस त्या त्याच्या आधी हे वरदलक्ष्मी व्रताचा एक शुक्रवार पडतो, जो कॅलेंडरमध्ये लिहिलेला पण असतो. महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये याची पूर्ण माहिती आहे. तर अशा प्रकारे आपण वरदलक्ष्मी व्रत पाहणार आहे की कसं करायचं. चला तर मग आज आपण काय काय तयारी केली ते तुम्हाला मी सांगते. इकडे समोर बघा मैत्रिणींनो, आता आपल्या आपण हा नैवेद्य केलेला आहे. बघा मैत्रिणींनो, हा आपण नैवेद्य केलेला आहे. तर नैवेद्यात पूर्ण बघू शकता, आज आहे एकादशी. एकादशीचा शुक्रवार पडल्यामुळे पूर्ण मी फलाहार, दूध, आपलं सॉरी दूध म्हणते, खीर केलेली आहे. दूध पण घेतलं तर चालते. त्यानंतर चिक्की वगैरे, पेढे वगैरे तुमच्या तुमच्या घरी जशा प्रकारे तुम्ही प्रसाद करू शकता त्या प्रकारे तुम्ही प्रसाद. आज आपण एकादशी असल्यामुळे देवीला नैवेद्य न करता आपण असा फलाहार केलेला आहे. तर आता आपल्याला करायचे आहे गणपतीचा अभिषेक करणार आहे आपण. त्यानंतर आपण अष्टकमल दल काढून या कळसाला देवीचं रूप धारण केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, आपण हे देवीचं रूप व्रत लक्ष्मीचं रूप त्याला दिलेलं आहे. त्यानंतर हा कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा फोटो आहे मैत्रिणींनो, त्याला पुसून कुंकू लावून मी छान, तुमच्याकडे जोही फोटो असेल विष्णू महालक्ष्मीचा, कुठल्याही प्रकारची महालक्ष्मीचा फोटो असेल त्याला पुसून स्वच्छ कुंकू वगैरे लावून हार घालायचा आजच्या दिवशी, खूप महत्त्व आहे त्याला. त्यानंतर मैत्रिणींनो बघा तुम्ही, आपण हा पूर्ण व्रत लक्ष्मी तयार केलेली आहे. सोळा शृंगार घालून ही लक्ष्मी जशा म्हण जशी माझ्याच्यानी झाली मी तशी ही लक्ष्मी तयार केलेली आहे. त्यानंतर आपण तिकडे कलशाची स्थापना केलेली आहे, बघू शकता तुम्ही. या पूजेमध्ये श्रीयंत्र ठेवायचं. त्यानंतर आपण महालक्ष्मीचे पावलं ठेवलेले आहे. आणि हे बघा तुम्ही, मी या वाटीमध्ये जे तांदूळ भरलेले आहे मैत्रिणींनो आणि एक फूल ठेवलेलं आहे, याच्यावर मी माझी चांदीची महालक्ष्मीची पूजा करून ठेवणार आहे. आता इथं आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे, त्या साईडने श्रीयंत्र. श्रीयंत्र नसलं तुमच्या घरामध्ये जी महालक्ष्मीचे नित्य देवपूजेत तुम्ही पूजा करता तेव्हा ही बघू शकता तुम्ही, माझी ही छोटीशी महालक्ष्मी आहे. याचा आता मी दही दुधाने अभिषेक करेल, पंचामृत मी करून ठेवलेलं आहे आणि त्यानंतर आपण पूजेची मांडणी करणार आहे. आता ही आपली अशा प्रकारे मांडणी झालेली आहे मैत्रिणींनो. जल गणपतीवर टाकायचं आहे. सर्व मंग वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. शुद्ध जल अर्पण करायचा. त्यानंतर आपल्याला आपण पंचामृत बनवलेलं आहे ते पंचामृत टाकायचं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आता शुद्ध पाणी टाकायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आता आपण छान स्वच्छ गणपती हे करून घेतलेला आहे मैत्रिणींनो, आंघोळ करून घेतलेली आहे गणपतीची. आता गणपती आपल्याला स्थापन करायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप कर. शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपल्याला गणपतीला वस्त्र अर्पण करायचं आहे. बघा तुम्ही. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आपण छान अत्तर लावून घ्यायचं आहे आणि थोडं देवीला पण अत्तर लावायचं आहे. त्यानंतर आपण एक लाल फूल वाहणार आहे गणपतीला. त्यानंतर हराळी जास्त मिळाला नाही आपल्याला, अकरा हरी हराळी वाहायचे आहे. सर्व मंगल मंगल शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता आपली गणपतीची पूजा झालेली आहे. आता आपल्याला महालक्ष्मीची आपल्याला आपण करणार आहे श्रीयंत्राचा अभिषेक, नंतर महालक्ष्मीचा, आधी श्रीयंत्राचा करणार आहे. आता सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आणि तुम्हाला जर श्रीयंत्र येत असेल, आपलं श्रीसुक्त येत असेल मैत्रिणींनो, तर श्रीयंत्रावर श्रीसुक्ताचा अभिषेक करा. ओम हिरण्यवर्ण सुवर्णरजाम चंद्र हिरण्यमय लक्ष्मी जावेदो महावता मावेदो मजावेदो लक्ष्मी गामिन यश हिरण्य निमित्तं गामस्य पुरुषामा श्रीआनंदम शुभो नित्यं देह धीम देवी जुषतानां कासम नित्य धैर्य हिरण्य प्रकारत्वात्. आता आपण शुद्ध शुद्ध पाण्याने मैत्रिणींना आंघोळ करायची याची. सर्व मंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता याला पण आपण हळद कुंकू लावून घेणार आहे, छान स्थापन करून घ्यायचं. सर्व मंगल मंगल शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सगळं अष्टही कोणांना आपल्याला अष्ट गंध लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण या श्रीयंत्राला पण आपल्याला वस्त्र अर्पण करायचं आहे मैत्रिणींनो. त्यानंतर आपल्याला एक फूल वाहायचं आहे आणि थोडंसं अत्तर लावून घ्यायचं आहे श्रीयंत्राला. लाल फूल असलं तर लाल फूल वाहिलं तरी काही हरकत नाही. आता आपण याला श्रीयंत्र तसं न ठेवता आता आपल्याला कमलगठ्ठ्याची माळ याला घालून घ्यायची आहे मैत्रिणींनो. ही माळ आपल्याला नंतर जपावं लागते. एकशे आठ वेळा तुम्हाला जोही महालक्ष्मीचा मंत्र येत असेल त्यांनी तुम्ही ही जपू शकता. आता ही झाली आपली श्रीयाची पूजा. आता आपण करणार आहे महालक्ष्मी मातेचा अभिषेक. बघा तुम्ही. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपल्याला शुद्ध जल टाकून आंघोळ करून घ्यायची छान.
तर आपण छान पुसून घेतलं देवीला. आता मांडून घ्यायची देवी सुंदर फुलां, कमळाचं फूल असलं तर कमळाचं जेही फूल असेल ते फूल खाली तांदूळ टाकलेले आहे मैत्रिणींना मी, आणि त्या फुलावर छान महालक्ष्मी माता ठेवलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे आपण बघा वाटीत खाली तांदूळ आहे, त्याच्यावर मी एक फूल ठेवलं आणि त्या फुलावर महालक्ष्मी माता ठेवलेली आहे. आता आपण तिला पण कुंकू वगैरे लावून घ्यायचं. कुंकू लावून घेतलं. त्यानंतर आता आपल्याला वस्त्र अर्पण करायचं आहे देवीला. वस्त्र अर्पण केलं आणि सुंदरसं एक चाफ्याचं फूल अर्पण केलं. आता आपल्याला थोडंसं अत्तर लावून घ्यायचं आहे देवीला, सुगंधित. आता बघा मैत्रिणींनो, आता आपली पूजा पूर्ण संपन्न झालेली आहे. आता बघा मैत्रिणींनो, आपली पूजा पूर्ण संपन्न झालेली आहे. आता आपल्याला नैवेद्य, आता आरती करायची, वरद लक्ष्मीची पोथी वाचायची, त्यानंतर आपल्याला ही माळ करायची आहे. त्यानंतर श्री सुक्ताच्या श्री सुक्ताचे जे सोळा मंत्र आहेत ते पण एकदा वाचून घ्यायचे, गणपती स्तोत्र वाचायचं आणि पूजा आरती करून सगळ्या घरा सगळ्या घरांसोबत आपण प्रार्थना करायची. अशा प्रकारे एकदम साधं आणि सरळ, इकडे बघा, सार साधं आणि सरळ एकदम सोपं अशा प्रकारे आपल्याला हे व्रत करायचं आहे. तुम्हाला लक्षात आलं असेल असं मला वाटते. एकदम काहीही कठीण नाही आहे मैत्रिणींनो, एकदम सोपं व्रत आहे. अशा प्रकारे साधी सिंपल आपण पूजा मांडायची. तुम्हाला सांगितलेल्या पूजाही एकदम साधी सोपी मांडलेली आहे. आपण प्रत्येक देवाचा आपण अभिषेक केलेला आहे आणि देव ठेवलेले आहे. त्यानंतर आपल्याला जेही तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही देवीला प्रसाद बनवू शकता. आणि आता आपल्याला छान सुंदर आरती करायची आहे महालक्ष्मी मातेची आणि सांगता करायची देवीची. तर.